Beed जिल्ह्यामध्ये जिहादी प्रवृत्तीच्या लोकांची जरा प्रकरणं जास्त व्हायला लागलेले आहेत. जमीन ताब्यात घेणं, सरकारी जमिनीवरती अतिक्रमण करणं, तिथं झोपडपट्ट्या टाकणं, तिथं वेगवेगळे मोठमोठे व्यवसाय उभा करणं, देशी गाईची कत्तल करणं, त्याचं मांस विक्री करणं, तिथं कुठं कोण तक्रार घ्यायला गेलं तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणं, त्यांना मारहाण करणं, गावागावामध्ये असे अनेक प्रकरणं घडत आहेत. काही मुलींना फूस लावून पुण्यात सारख्या ठिकाणी एका करोडपतीची मुलगी तिला फूस लावून, ज्या एका कंपनीमध्ये कामाला होती तिथं तिला फूस लावून तिचं लग्न लावून घेतलं. ह्याच्या अगोदर चार लग्न झाली होती. असे अनेक प्रसंग किंवा तुरुंग अधिकारी जे धर्मांतरण करतायत त्याला कलेक्टर Beed पाठीशी घालतायत, असे अनेक प्रकरणं आहेत. आणि त्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये लोकांच्यामध्ये जागृती व्हावी. सरकार अत्यंत सक्षम आहे. राज्याचे मुख्यमंत्री या विषयामध्ये अत्यंत संवेदनशील आहेत. अनेक तुम्ही प्रकरणं बघितली, विशालगडावरचं अतिक्रमण काढण्यासारखं प्रकरण असेल, प्रतापगडाच्या पायथ्याचं जे अतिक्रमण अनेक वर्षाचं होतं ते काढणं असेल, मुख्यमंत्री महोदय अत्यंत जोरदार या सगळ्या प्रकरणामध्ये काम करतायत. परंतु लोकांच्या मध्ये सुद्धा याबाबतची जागृती असणं आवश्यक आहे. नाहीतर सर्व धर्म समभावच्या नावाखाली लोक चला काय नाही, परंतु जे चाललंय ते लोकांना कळावं म्हणून आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. चलो.